आता वाडा शहरात नगरपंचायतच्या निवडणुकांच्या प्रचारात रंगत आले, कशा प्रकारे मतदारांचा आपल्याला प्रतिसाद लागतो?
वाडेवासियांनी प्रचंड उत्साह दाखवलेला आहे आणि मतदारांचा कल आणि प्रतिसाद हा निश्चितपणे महाविकास आघाडीची बाजूने राहील आहे. कारण वाड्यातल्या जनतेने त्यांच्या सुखादुःखात जाणारा, सातत्याने त्यांच्या आवाजाला हाक देणारा कार्यकर्ता म्हणून शिवसैनिकांची ओळख आहे. आणि अशात आम्ही जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार निकिता NileshGandhe आणि सर्व 17 महाविकास आघाडीचे नगरसेवक हे त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये आणि वाड्यामध्ये एक दणदणीत प्रचार रॅलीतून मतदारांना साथ घालीत आहे का हा झेंडा नगरपालिकेवर फडकावा असं आवाहन आम्ही जनतेला करीत आहोत आणि जनतेचा कल आणि प्रतिसाद निश्चितपणे आमच्या बाजूने.
झेंडा कोणाचा फडकेल?
झेंडा महाविकास आघाडीचा.
मागील सुद्धा आपलाच नगराध्यक्ष होता, आता पुन्हा संधी मिळेल का?
मशाल. आता नगराध्यक्ष या गीतांजली कोलेकर माझ्या डाव्या बाजूला आहेत, निष्ठावंत राहिल्या त्या आणि त्यांनी आता प्रचाराचा प्रचार प्रमुख पण त्याच आहेत. आणि या उजव्या बाजूला आता माझ्या आहेत ते नगराध्यक्ष ज्या NikitaGandhe या उभ्या आहेत आणि सर्व शिवसैनिक आणि सर्वच पक्ष महाविकास आघाडीतले घटक पक्ष त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे प्रचारात रंगत आणण्याचे प्रचार रंग भरलेले आहेत आणि निश्चितपणे विजय हा महाविकास आघाडीचा होईल.
सत्ताधारी पक्ष आहेत भाजप आणि शिवसेना, ते एकमेकांवर आता भ्रष्टाचारावरून आरोप करत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
ती त्यांनीच उत्तर द्यावी, त्याचं उत्तर मी नाही देऊ शकत, सॉरी.